महिन्यांनी तिला आम्हाला हॉस्पिटलला घेऊन जावं लागायचं, प्लस तिला सिलेंडर द्यावं लागायचं. पावसाळा आला, हिवाळा आला, उन्हाळा आला ना, तरी तुला तरी म्हणजे बोलतात ना की हवामानात जो इफेक्ट होत होता तो तिच्या बॉडीवरती कोरोनामुळे झालेला होता. कोरोनामुळे तिचे पूर्ण लंग्स डॅमेज झालेले होते. हे बोलतात ना, जसं रेखा मॅडमनी सुशील सरांना म्हणजे सांगितलं की तू अमृत ज्यूस एकदा वापरून बघ आईवरती, त्याचा काय इफेक्ट होतो तो सांग, त्या पद्धतीने. मग त्या पद्धतीने माझ्या मम्मीने पथ्य पाळली, त्या पद्धतीने माझ्या मम्मीने अमृत ज्यूस चालू केलं. त्या अमृत ज्यूसमुळे तिच्यामध्ये जे शुगर लेवल पण वाढलेली होती तिची, ती कमी झाली. प्लस थायरॉइड झालेला होता तिला, तो थायरॉइड कमी झाला. प्लस तिचं वजन पण कमी झालं. आणि आता आमची मम्मी म्हणजे माझी मम्मी ही माझी पहिल्यासारखी मम्मी मला वाटते. म्हणजे बोलतात ना की तिला गोळ्या खाऊन ती फुगलेली होती, ऑलमोस्ट ॲलोपॅथी घेऊन ती फुगलेली होती. ती फुगल्यामुळे ती कोणतंही काम न करण्याच्या अवस्थेत झालेली होती. पण आता माझ्या मम्मीमध्ये जो फरक मला जाणवतो ना, तो फक्त आणि फक्त रियांश अमृत ज्यूसमुळे. त्यामुळे म्हणजे बोलतात ना की हा ऑसम रिझल्ट मला समोर आला ना, हा ऑसम रिझल्ट समोर आल्यानंतर मी ठरवलंय की आपण एकदा स्वतःहून म्हणजे स्वतः यूज करूयात. मला तसा आजार वगैरे काही नाहीये, पण निरोगी राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सगळ्यात प्रथम मी पाऊल उचललं की आपण आपण स्वतः ट्राय करूयात. म्हणून मी स्वतः रियांश अमृत ज्यूस ट्राय केलेला आहे आणि माझ्यामध्ये, माझ्या वजनामध्ये फरक झाला. प्लस आम्हाला म्हणजे मी ॲज अन ॲडव्होकेट म्हणून काम करते, आम्हाला जो स्ट्रेस लेवल डेव्हलपमेंट स्ट्रेस होतो ना कामांमुळे, केसेसमुळे, तो माझा स्ट्रेस, तणाव नाहीसा करण्यासाठी पण अमृत ज्यूस मला खूप उपयोगी पडलेला आहे. So hats off Amrut juice. आणि आज मी ज्या अमृत ज्यूसमुळे आहे ते केवळ आणि केवळ माझा टीम लीडर सुशील टिळक सर आणि सुशील टिळकांच्या माध्यमातून ओळख झालेल्या माझ्या रेखा मॅडम आणि किरण sir. So hats off three of us. Thank you very much, thank you very much.